नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मंत्रिमंडळ निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा हा व्हिडिओ आहे. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केशरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना प्रत्येकी एक किलो परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष अंत्योदय अन्न योजना, एक पॉईंट सदतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यात येईल. यासाठी पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतक्या खर्चास मंजुरी मिळालेली आहे. तर मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.